या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सर्वात जलद गतीने पोट साफ करणाऱ्या औषधाची माहिती देणार आहे. प्रेग्नंट वुमन, डायबिटीज, ब्लड प्रेशरवाले पेशंट हे औषध घेऊ शकतात का नाही हे पण सांगणार आहे व त्याचे साईड इफेक्टही सांगणार आहे. चला तर मग व्हिडिओला आपण सुरुवात करूया. Duphalac हे एक लॅक्झेटिव्ह सिरप आहे. त्याच्यामध्ये लॅक्टुलोज नावाचे औषध असते. ज्यांचं पोट साफ होत नाही व ज्यांना मूळव्याध, फिशर याचा त्रास आहे, ज्यांना टॉयलेट करताना खूपच त्रास होतो, त्यांनी हे औषध एकदा तरी वापरून पाहावे. आयडियल डोस पाहायला गेलं तर याचा पंधरा ते चाळीस एम एल आहे, पण तुम्ही पहिल्यांदाच ट्राय करत असाल तर पंधरा ते वीस एम एल तुम्ही घेऊ शकता रोज रात्री. तुमचे जे काही बी पी शुगरचे औषध आहे ते घेतल्यानंतर दोन तासांनी हे औषध घ्यावे. Duphalac हे औषध आतड्यांमध्ये पाण्याचे प्रमाण आणि मलमूत्र वाढून कार्य करते, ज्यामुळे आतड्यांचे सामान्य कार्य वाढते. Duphalac हे सिरप दोन ते तीन दिवस प्यायल्यानंतर तुम्हाला चांगला फरक जाणवेल व हे सिरप नॉन हॅबिट फॉर्मिंग आहे, याची कोणतीही सवय लागत नाही. Duphalac हे सिरप लहान मुलांमध्ये म्हणजे सात वर्षाच्या पुढील बालके घेऊ शकतात पर पंधरा एम एल, पण हे तुम्ही तुमच्या फॅमिली डॉक्टरशी एकदा विचारा. Duphalac हे सिरप प्रोबायोटिक आहे, ते तुमच्या पोटातील बॅक्टेरिया नष्ट करण्यास मदत करते. प्रेग्नंट वुमन, बी पी शुगरवाले पेशंट हे औषध घेऊ शकतात. याचा साईड इफेक्ट पाहायला गेलं तर जुलाब, उलटी, मळमळ असा आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक व चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you so much. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.